नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? तर आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सारिका वरती दिलेला जो सारिका लाईफस्टाईलला जो नंबर दिला आहे त्याच्यावरती स्टेटस टाकलेले आहेत. जवळजवळ थोड्याफार जेवढ्या पर्स आहेत शिल्लक अजून त्या सगळ्याचे स्टेटस टाकलेले आहेत. पर्स अतिशय उत्तम आहेत, क्वालिटी खूप छान आहे. तर सारिका लाईफस्टाईलला जाऊन व्हिडिओ जरूर बघा. त्या चॅनलवर स्टेटस सॉरी त्या नंबरवरती स्टेटस टाकलेले आहेत सगळ्या कलरच्या ह्याचे ज्यांचे ज्यांचे नंबर सेव्ह झालेत, अजून राहिलेल्यांचे करता येतील. आणि बघा, चला आज तुमच्यासाठी छोटीशी अशा आपला व्हिडिओ घेऊन आली आहे मी वीश चीट बॉक्स. तर ज्यांनी ज्यांनी बॉक्स घेतले आहेत त्यांचे फीडबॅक यायला सुरुवात झाली आहे की वीश चीट बॉक्स हा खरोखर इच्छा पूर्ण करत आहे. असाच आपण प्रोडक्ट्स तयार करत असतो किंवा कुठल्याही प्रकारचा की ज्याची आपल्याला माहीत असते की हजार टक्के गॅरंटी याची तुम्हाला मिळणारच आहे. तर हा आहे वीश चीट बॉक्स. तर याच्यावर अजून एक रेमेडी तुम्हाला मी आज सांगते. वीश चीट बॉक्स कसा आहे, ऑफरमध्ये छोटीशी आशाला चालू आहे. नंबर वरती दिलेल्या नंबरवरती ऑर्डर बुक करू शकता, विचारू शकता. तर यामध्ये येतो तुम्हाला एक पायराईटचा क्रिस्टल एकदम फ्रीमध्ये, कारण याला ही गरज आहे. आणि दुसरं येतं तुम्हाला ह्याच्याबरोबर कुबेर क्रिस्टल. आजपर्यंत तुम्ही कुबेर मूर्ती बघितली असेल, कुबेर कॉईन बघितला असेल, अजून काय बघितलं असेल, पण कुबेर क्रिस्टल कोणी पाहिला नसेल तर जरूर पहा. हा आहे कुबेर क्रिस्टल. आणि कुबेर क्रिस्टल काय करतो तर आपल्या धनाचं रक्षण करतो किंवा धन पायराईट काय करतो तो पैसा ओढून आणतो. आणि विश चीट बॉक्स काय करतो तर आपल्या इच्छा पूर्ण करतो. या प्रकारचा असतो विश चीट बॉक्स. आणि यामध्ये आतमध्ये असतात आरसे चारू चारी बाजूला, म्हणजे यामध्ये जे आपण टाकतो ते आपल्याला चौबल मिळतं किंवा याच्या पिरॅमिडच्या आकारामुळे याच्यावर पॉवरफुल रेकी केली जाते. तर याच्या पिरॅमिडच्या आकारामुळे आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. इच्छापूर्तीच रेकी याच्यावर केली जाते. तुम्ही या जी गोष्ट ठेवाल ती गोष्ट चौपट बनेल. मग पैसा जर तुम्ही याच्यामध्ये पैसा ठेवलात, तुम्ही रोज ह्याच्यामध्ये काय तुमच्या तुम्हाला ठेवायचे शंभर दोनशे तीनशे रुपये असे ठेवत जा. बाहेर जाताना ह्याच्यातनं थोडेफार दहा रुपये घेऊन जात जा, पण आल्यावर ह्याच्यावर वीस रुपये ठेवत जा. हा सगळ्यात मोठी रेमेडी आहे तुम्हाला पैसा वाढवण्यासाठी. दुसरी रेमेडी आहे, तुम्हाला पैसा नको आहे तर तुम्ही यामध्ये पैसा ठेवू नका. तर तुम्ही याच्यामध्ये फक्त कुबेर क्रिस्टल आणि पायराईटचा क्रिस्टल याच दोन गोष्टी ठेवा आणि एका चिठ्ठीवर तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत असं लिहा. इच्छा शक्यतो आपण अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून लिहायला सुरुवात करायच्या, पंधरा दिवस इच्छा लिहायच्या किंवा एकदाच अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी, अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी का लिहायच्या? न्यू मून असतो तो, नवीन चंद्र असतो, नवीन इच्छा असतात त्या पूर्ण होतात. आजपर्यंत आपण साधा मॅजिक बॉक्स जरी तयार केला होता तरी सुद्धा अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्यात. हा तर डायरेक्ट पिरॅमिड आहे, वर्ण आतनं त्याला दोन क्रिस्टल आहेत, वर मिरर आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे झटपट इच्छा पूर्तीसाठी याच्यासारखं इच्छापूर्ती पिरा ह्याच्यासारखं बॉक्स सारखं दुसरं विश चीट बॉक्सच नाव आहे याचं, कुणीही नाही. काय करायचं आहे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी अगर कधीही त्यावेळेला टायमिंग घ्या तुम्ही अकरा अकरा, तीन तीन, पाच पाच असं कोणत्याही प्रकारच्या एंजल नंबरचं टायमिंग तुम्ही एक घ्या आणि त्या नंबरवर चार चार सोडून कोणतंही घ्यायचं, चार चार सोडून कोणतंही घ्यायचं. त्या नंबरमध्ये तुम्ही त्या वेळेला तुम्ही आठ वाजता लिहायला सुरुवात करा. आठ वाजून आठ मिनिटांना झालं पाहिजे. वार याचं बंधन नाही, वेळ एंजल नंबरचं बंधन आहे. तर यावेळी तुम्ही तुमच्या आठ इच्छा लिहा, आठला घेतलं तर आठ इच्छा लिहा, चारला घेतलं चार इच्छा लिहा, असं करा. आणि इच्छा आपल्या त्याच्यावर आठ आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत पूर्ण झाल्या पाहिजेत. तर या अशा पूर्ण झाल्यावर आपल्या इच्छा लिहून झाल्यावर या विश बॉक्समध्ये ठेवायच्या आणि वर्ण आपलं हिलिंग त्याला द्यायचं. माझी रेकी असतेच, वर तुम्ही ह्याच्यावर हात ठेवायचा आणि ज्या तुमच्या साऱ्या इच्छा आहेत त्याचा चित्रपट समोर बघायचा की ह्या माझ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. मला माझं नोकरी असेल, जॉब जॉब असेल, प्रमोशन असेल, बेबी कन्सीव्ह होत नसेल, अजून जे काही तुमचे पैशाचे आर्थिक प्रॉब्लेम असतील, काही तुम्ही जे त्याच्यामध्ये लिहिलं आहे ते एकदा व्यवस्थित आपल्या डोळ्यासमोर सगळं आणायचं, पूर्ण झाल्याचा आनंद चेहऱ्यावर आणायचा, एक कोलगेट स्माईल आपल्या विश बॉक्सला पण द्यायची आणि धन्यवाद म्हणून एक कोलगेट स्माईल आपल्या युनिव्हर्सला पण द्यायची. लवकरात लवकर इच्छापूर्ती होण्याचं हे एकमेव विश बॉक्स हे साधन आहे. आता त्याचबरोबर काय करू शकता, पती पत्नीमधली भांडणं, थर्ड पार्टी या गोष्टींसाठी सुद्धा विश बॉक्स काम करतो. जर दोघांचं पटत नसेल तर काय करायचं आहे, सँडविच ह्याच्यामध्ये याला सँडविच रेमेडी असं म्हणतात. तर विश बॉक्स मध्ये दोघांचा फोटो, पती आणि पत्नी, प्रेमी आणि प्रेमिक, प्रेमी आणि त्याचा कोण असतं प्रियकर, यांचा फोटो, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड यांचे दोघांचे छोटे छोटे दोन फोटो घ्यायचे आणि त्या त्याला त्याच्यामध्ये त्याला कलाव्यानं बांधायचं. मौली जी आपण हातामध्ये बांधतो, नाडा जो बांधतो, काही नसेल तर लाल दोऱ्यानं ते दोन्ही फोटो एकमेकांकडे तोंड करून, पाठ करून नाही, एकमेकांकडे तोंड करून त्याला मौलीनं गुंडाळायचं आणि ते फोटो या विश बॉक्समध्ये ठेवायचे आणि त्याच्यावर एक विश लिहून ठेवायची आपली की या या व्यक्तीचं नाव आणि या या व्यक्तीचं नाव, आमच्या दोघांचं प्रेम हे किंवा आमच्या दोघांचा संसार अतिशय व्यवस्थित चालला आहे, त्यासाठी thank you universe. ज्या काही तुमच्या अपेक्षा असतील थर्ड पार्टी गायबच्या, त्या सुद्धा त्याला थर्ड पार्टीचं नावच आपल्याला घ्यायचं नाहीये, फक्त तुम्ही आणि तुमचा तुमचे पती ह्याच्यात काय संबंध तुम्हाला हवे आहेत ते झाले आहेत, या प्रकारे लिहून तुम्ही या प्रकारे थर्ड पार्टी सुद्धा रिमूव्ह आपल्या आयुष्यातनं करू शकता, पती पत्नीचं प्रेम प्राप्त करू शकता. याचप्रमाणे ज्यांना मूल होत नाहीये त्यांनी सुद्धा एका सुंदरशा मुलाचा फोटो कुठेही गुगलवर तुम्हाला जे बाळ आवडत असेल किंवा तुमच्या घरात कुणाचं बाळ असेल त्याचा एक सुंदरसा फोटो आणि त्याच्याबरोबर तुमचा एक फोटो, असे दोन फोटो एकमेकाला लावायचे, त्याला लाल कलावा गुंडाळायचा, त्याच्या खाली विश्चित म्हणजे दुसऱ्या चिठ्ठीवर चिठ्ठी लिहायची की thank you universe, मला बेबीच हा मिळाला आहे, मला बाळ मिळालं आहे त्यासाठी thank you universe, माझं बाळ खूप हुशार आणि सुंदर आहे त्यासाठी thank you universe. जे काही बाळाबद्दलचे तुमचे प्रॉब्लेम असतील किंवा तुमच्या पहिल्या महिन्यापासून तुम्हाला काही लिहू वाटत असेल तर ते सारे प्रॉब्लेम सारं सगळं ह्याच्यामध्ये लिहायचं, पण झालं आहे म्हणून मग दोन फोटो त्यामध्ये ठेवायचे आणि त्याच्यावर एका वेळी विश चीट बॉक्समध्ये एकच रेमेडी करायची. विश चीट बॉक्समधनं पायराईट आणि कुबेर क्रिस्टल कधीही काढायचा नाही, त्याच्यावर रेकी आहे. घरातले सर्वजण हा बॉक्स वापरू शकतात, ज्या ज्या व्यक्तींची तुम्ही नावं देता. आईचं एक पूर्ण झाली इच्छा, आई म्हणू शकते बाबा तुम्हाला घेऊन टाका, मुलांना देऊन टाका, प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करा. आता जर तुमच्या सगळ्यांच्याच इच्छा एक असतील, समजा घर, गाडी अशा गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील तर चौघांनी मिळून एकच चिठ्ठी लिहा, त्या चिठ्ठीवर प्रत्येकाच्या अपेक्षा लिहा, चौघांनी लिहा एक एक ओळ तुमची काय काय आहे ती आणि ठेवा, आणि रोज चौघ जण याला अफर्मेशन देत जा. बॉक्स ठेवायचा कुठं आहे, कपाटात ठेवायचा का? तर हो, बॉक्स कपाटात ठेवला तर चालेल, लॉकरमध्ये ठेवला तरी चालेल, शो म्हणून ठेवला तरीही चालेल. याच्यावरची रेकी ही एक वर्षासाठीची रेकी तुम्हाला दिली जाते, एक वर्ष ह्याच्यावर बाकी काही करायची गरज नाही. मात्र अफर्मेशन तुम्हाला ह्याला चार्जिंग ठेवलंच पाहिजे, तर तुम्ही ह्याला तुम्ही गल्ला म्हणून सुद्धा वापरू शकता. रोजचा पैसा ह्याच्यामध्ये येऊन फक्त माझा पैसा चारही दिशांनी येत आहे, वाढत आहे, कारण ह्याला ह्या पिरॅमिड आहे, आपली सगळी यंत्र ह्याच्यावर दिलेली आहेत. त्यामुळं पैशासाठी कोणत्याही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा विश चीट बॉक्स अतिशय महत्वाचा आहे. तर मला असं वाटतं आपल्या परिवाराकडे बऱ्याच जणांकडे आहे, जे कुणी राहिले असतील त्यांनी हा विश चीट बॉक्स जरूर घ्या. पंधराशे रुपये किंमत होती त्याची, पण आज ऑफर प्राइस मध्ये परत तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही विचारू शकता, काही वरती दिलेल्या नंबरवरती विश चीट बॉक्स तुम्ही बुक करू शकता. का तर आज ह्याची किंमत आहे फक्त आणि फक्त बाराशे रुपये. त्यामुळे तुम्ही हा विश चीट बॉक्स तुम्हाला माहित आहे त्या नंबरवरती गुगल पे करू करू शकता. ज्यांना नंबर माहित नाहीये त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती या आणि विश चीट बॉक्स बुक करा. सगळ्या रेमेडी तुम्हाला कशा वाटल्या त्यासाठी छान छान कमेंट करा. तुम्हाला तुमचे प्रोडक्ट्स उशिरा मिळत आहेत त्यासाठी खूप खूप सॉरी, पण खूप सारे कष्ट मी करत आहे आणि मग तुमच्यापर्यंत ते पोहोचत आहे, तर थोडंसं समजावून घ्या, बाकी काही नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.